सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशा छान छान आणि सोबतच डेली मालिकांचा अपडेटचे रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा भाग झालेला आहे, कारण इथे आपली जी काही सावली आहे, सावली मात्र आता इथे जे काही तिला व्रत करायचं असतं ते व्रत करण्यासाठी ती इथे निघालेली असते आणि ते व्रत करण्यासाठी निघाल्याच्या नंतर मात्र तिच्यासमोर खूप मोठा एक तिच्यासमोर खूप मोठी एक गोष्ट आलेली असते आणि ती म्हणजेच की आता इथे जो जो काही सारंग आहे तो इथे निघालेला असतो आणि तो इथे निघाल्याच्या नंतर आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असतात आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असताना मात्र आता जो काही सारंग आहे त्याला इथे ती एक गोष्ट सांगत असते की सारंग सर, तुम्ही खरंच जाऊ नका वगैरे वगैरे आणि त्याचबरोबर तुम्ही कशासाठी आणि का जात आहे, तुम्हाला जाणं खरंच खूप गरजेचं आहे का वगैरे वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र ह्या सर्व काही गोष्टी इथे ती पद्धतीने वासुदेव इथे घरी आला होता आणि वासुदेव खरं तर सावलीला भेटला होता आणि सावलीला असं सांगितलेलं होतं की तुझ्या ह्या तुझं जे काही सौभाग्य आहे त्या सौभाग्यावर खूप मोठं संकट येणार आहे. आणि त्याच दरम्यान इथे जो काही सारंग आहे, सारंग मात्र आता इथे बाहेर निघालेला असतो. त्याची खरं तर बाहेर मीटिंग असते आणि त्यामुळे तो चाललेला असतो. आणि तेव्हा सावलीसुद्धा इथे जे काही व्रत करायचं आहे किंवा ज्या पद्धतीने जे काही आपले हे आहेत जगन्नाथराव आहेत, जगन्नाथरावांनी इथे गोष्टी सांगितलेल्या असतात सावलीला की काही जरी झालं तरीसुद्धा महाशिवरात्री दिवशी तुला एवढं हे खडतर व्रत करावं लागेल. जर तू हे खडतर व्रत केलंस तर मग इथे जो काही आपला सारंग आहे, सारंगचं आयुष्य व्यवस्थित मार्गी लागू शकतं आणि सारंगचं आयुष्य व्यवस्थित मार्गी लागल्याच्या नंतर आता बऱ्याच काही व्यवस्थित इथे गोष्टी होतील असं इथे तो बोलत असतो. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यानं बोलल्याच्या नंतर सावलीसुद्धा त्याच पद्धतीने करण्यासाठी चाललेली असते. त्याच पद्धतीने इथे आता ती ह्या सर्व गोष्टी इथे करायला चालल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो, काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपली जी काही सावली आहे, सावली त्याच गोष्टीचा इथे फारसा विचार करत असते. आता सावली बाहेर पडणं आणि सारंग बाहेर पडणं एकच होतं आणि तेवढ्यात इथे तिलोत्तमा इथे जो काही सारंग आहे त्याचं इथे औक्षण करत असते आणि औक्षण करत असताना तिच्या हातून जे काही ताट आहे ते ताटच इथे खाली पडतं. ते ताट इथे खाली पडल्याच्या नंतर मात्र इथे ती खूप जोरात इथे ओरडण्याचं काम करत असते की हे सर्व काही ह्या मुलीमुळे होत आहे, ह्या सावलीमुळे होत आहे आणि त्याचबरोबर इथे ह्या सर्व गोष्टी मी तुला किती वेळा सांगितलेलं आहे की ही मुलगी आपल्या घरासाठी चांगली नाही आहे, ही मुलगी आपल्या घरासाठी अपशकुनी आहे वगैरे वगैरे, हिला घरात ठेवू नकोस, पण तू माझं ऐकत नाही. ह्या सर्व गोष्टी इथे तिलोत्तमा सावलीला बोलत असते. आता तिलोत्तमा ह्या गोष्टी इथे सावलीला बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही आपला हा आहे.
जो काही सारंग आहे तो इथे तिलोत्तमाला समजावून सांगत असतो की हे बघ आई, काहीच झालेलं नाही आहे आणि तू एवढी चिडचिड का करत आहेस. आणि त्याचबरोबर इथे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सावलीमुळे थोडी ना झाल्या किंवा आता काहीच झालेलं नाही आहे, नाही निरंजन विजलेलं आहे किंवा ताट पालथं झालेलं आहे, काहीच झालेलं नाही, त्यामुळे तू नको विचार करू असं बोलून आता सावलीचा जो काही जे सगळं आहे ते ती पटकन तिथून निघून जाते. आणि तिथून निघून गेल्याच्यानंतर सारंगसुद्धा इथे तिलोत्तमाच्या पाया पडतो आणि त्या मीटिंगसाठी निघतो. आता सावली ही रस्त्याने चालत असते, ऐश्वर्या सर्व काही गोष्टी ते पाहत असते. ऐश्वर्याला खरं तरी ते जे काही सावली आहे तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळा आणायचा असतो. आता तिला सावली मुळे खरं तर खूपच जास्त इथे घाबरल्यासारखं होत असतं किंवा तिला असं वाटत असतं की नाही सावली ह्या पद्धतीने हे सर्व काही करत आहे वगैरे वगैरे आणि त्याचमुळे आता आपण ह्या सर्व गोष्टी इथे तिच्यासारख्या नाही केल्या पाहिजे वगैरे वगैरे असं इथे ती बोलत असते. तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही आपला हा आहे सारंग आहे, सारंग गाडीमध्ये चाललेला असतो तर सावली जी आहे ती चालत चालत निघालेली असते. आता सावली चालत निघालेली असल्या कारणाने सारंग तिला म्हणत असतो, सावली तू कुठे चाललेली आहे, चल मी तुला सोडतो. तेव्हा सावली बोलत असते की नाही त्याचं काही गरज नाही आहे, मी माझी जाईन, तुम्ही जावा तुमच्या कामाला. आणि त्यावर आता इथे जो काही सारंग आहे तो इथे बोलत असतो, सावली चल, आत्ता जे झालेलं आहे त्या गोष्टी इथे सोडून दे, नको एवढ्या मनावर घेऊस वगैरे. पण आता सावली बोलत असते, बरं ठीक आहे, पण माझं एक काम करेल का तुम्ही, माझं ऐकाल का, हा जो काही नारळ आहे तो इथे वाढवाल का असं बोलल्याच्या नंतर आता इथे तो बोलत असतो, खरं तर सावली ह्या सर्व गोष्टींवरती माझा काही जास्त फारसा विश्वास नाही आहे, पण तू बोलतेस ना म्हणून मी तो नारळ इथे वाढवतो असं म्हणूनच आता जो सारंग आहे तो इथे गाडीतून खाली उतरतो आणि गाडीतून इथे तो खाली उतरल्याच्या नंतर मात्र इथे तो गाडीसमोर तो जो काही सावलीकडे नारळ असतो तो इथे तो वाढवण्याचं काम करतो. आणि वाढवल्याच्या नंतर आता इथे मात्र जी काही सावली आहे तिला इथे थोडंसं बरं वाटत असतं, कारण तिच्या आनंदासाठी किंवा तिच्या ह्या सर्व काही गोष्टींसाठी जो काही सारंग आहे त्यांना ह्या सर्व गोष्टी इथे केलेल्या असतात आणि त्यामुळे आता सावलीला थोडं बरं वाटत असतं. तेव्हा आता इथे ऐश्वर्या ह्या सर्व काही गोष्टी इथे दुरून पाहत असते. तिला असं वाटत असतं की खरंच हा वेडा आहे आणि त्याचबरोबर त्यांना ह्या सर्व जो काही सारंग आहे तो खरंच वेडा आहे, तो ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने करत आहे, ह्याला ह्या सर्व गोष्टी इथे करण्याची काय गरज आहे, काही गरज नाही आहे. आणि त्याचबरोबर इथे आता असं इथे नाही केलं पाहिजे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती इथे तो बोलत असतो. आणि त्यांना ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जो काही सारंग आहे तो इथे सावलीला घेऊन तिला ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी तो सोडतो आणि तिथून जायला निघत असतो. जायला निघाल्याच्या नंतर मात्र त्याला खरंच खूप विचित्र वाटत असतं. सावलीचं जे काही बोलणं आहे ते त्याला आठवत असतं, कारण सावली इथे त्याला बोलली होती की सारंग सर प्लीज तुम्ही आज जाऊ नका वगैरे, आजची मीटिंग जी आहे ती इथे तुम्ही उद्यावर ढकलू शकत नाही का किंवा कोणाला तरी पाठवू शकत नाही का. ह्या सर्व गोष्टी इथे आता जे काही सावली आहे बोललेली असते आणि त्याच गोष्टी इथे सारंगला आठवत असतात. आता मात्र इथे सावली जी आहे सावली इथे निघालेली असते आणि सावली निघाल्याच्या नंतर आता जो काही आपला सारंग आहे, सारंगसुद्धा इथे निघालेला असतो आणि सारंग निघाल्याच्या नंतर आता जी काही सावली आहे, सावलीला काही गुंड भेटतात आणि ते गुंड तिला किडनॅप करून एका ठिकाणी घेऊन जातात. घेऊन गेल्याच्या नंतर मात्र ही गुंड कोणाची असतात तर ही दुसरी तिसरी कोणाची नाही तर आपली जी काही ऐश्वर्या आहे तिची ही गुंड असतात आणि तिची ही गुंड असल्या कारणाने आता इथे जो काही जी काही सावली आहे ती इथे बोलत असते, प्लीज तुम्ही असं करू नका, प्लीज तुम्ही ह्या पद्धतीने इथे ह्या गोष्टी इथे करू नका आणि त्याचबरोबर ऐश्वर्या मॅडम प्लीज मला सोडा, मला खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, मला खूप महत्त्वाच्या गोष्टी इथे करायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही मला सोडा, मला असं नका इथे बांधून ठेवू आणि तुम्ही मला असं इथे बांधून ठेवून काय भेटणार आहे, तुम्हाला काहीच भेटणार नाही, प्लीज मला जाऊ द्या ना ऐश्वर्या मॅडम, प्लीज मला सोडा ना, अशी सावली जी आहे ती इथे गयावया करत असते आणि त्यावर आता इथे ऐश्वर्या बोलत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा इतक्यात मी तुला कुठेही आणि कशीही जाऊ देणार नाही, तू इथे समजतेस काय स्वतःला आणि त्याचबरोबर इथे तू खूप मोठी गोष्ट इथे केलेली आहेस आणि तुझ्या काही या मोठ्या गोष्टी इथे करत आहेस, त्यामुळे मी अजिबातच इथे शांत बसणार नाही आणि मी शांत तरी कशी बसेल असं तुला कसं वाटलं, ह्या गोष्टी इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, जी काही आपली सावली आहे ती मात्र कसा तरी इथे चकवा देते आणि कसा तरी इथे आता चकवा दिल्याच्या नंतर जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याच्या ह्या सर्व काही गोष्टीतून इथे ती सुटण्याचा प्रयत्न करत असते आणि सुटल्याच्या नंतर ती आता इथे पुन्हा तिला जे काही व्रत करायचं असतं ते व्रत करण्याचा सुद्धा इथे ती प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र इथे खूप ऊन पडलेलं असतं आणि हे व्रत अनवाणी करायचं असतं. अनवाणी व्रत करायला पायात काहीच नसतं, पूर्ण जे काही डोंगर वगैरे आहे, खडी वगैरे आहे, ह्या सर्व अशा पद्धतीचा रस्ता असतो आणि त्या मंदिरामध्ये जाऊनच हे व्रत करायचं असतं, अशा पद्धतीने जगन्नाथरावांनी तिला सांगितलेलं असतं. इकडे मात्र जो काही सारंग आहे, सारंग जात असताना इथे एक साप त्याला दिसत असतो आणि तो साप दिसल्याच्या नंतर त्याला आणखीनच अस्वस्थ वाटत असतं की खरंच सावली बरं ठीक असेल का किंवा तिला काही झालेलं तर नसेल ना, ह्या सर्व गोष्टींचा तो इथे विचार करत असतो. ह्या सर्व गोष्टींचा विचार करता करता त्याला कळत नाही आता काय करावं, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी कराव्यात असं इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचाच असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण प्रेक्षकांनो, इथे आता उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की जी काही आपली आता इथे सावली आहे, सावली ह्या सर्व काही शत्रूंवर मात करत किंवा ऐश्वर्यांच्या ह्या कुरघोडीवर मात करत ती त्या मंदिरापर्यंत जाऊन पोहोचलेली असते आणि त्या मंदिरापर्यंत जाऊन पोहोचल्याच्या नंतर आता जे काय ज्या पद्धतीचं निर्जली व्रत करायला सांगितलेलं असतं, कशा पद्धतीने इथे भोलेशंकराची इथे पूजा करायला सांगितलेली असते, त्या सर्व पद्धतीची पूजा इथे ती करत असते आणि ते सर्व काही व्यवस्थित पद्धतीने पार पाडल्याच्या नंतर आता इथे जो काही सारंग आहे त्याच्यावर असलेलं संकट सुद्धा आता इथे टळणार असतं आणि इथे जो काही जगन्नाथराव, सावली आणि त्याचबरोबर अलका आहेत ह्यांचं हे जे काही पूजा किंवा हे व्रत कशा पद्धतीने सारंगचा जीव वाचवण्यासाठी किंवा त्याच्या जीवाला कुठलाच धोका निर्माण होऊ नये म्हणून करायला सांगितलेलं असतं, ते इथे व्यवस्थित पद्धतीने सफल झालेलं असतं. तर अशाच नवनवीन छान छान डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तुम्हाला, तर आपलं Mira's Voice channel subscribe करा. Mira's Voice channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा सावळ्याची जणू ही सावली या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. तर प्रेक्षकांनो, भेटूयात पुन्हा एका नवीन अशा अपडेटसोबत आणि त्यासोबतच रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.